नेमके किती बिबटे? पहाटे एक पकडला, दुपारी दुसरा. गावात संभ्रम, वनविभागावर अविश्वास. Kharakjarune हादरलं, दोन बिबटे की अजूनही आहेत? वनविभागावर प्रश्नांचा भडीमार. पहाटे जेरबंद, दुपारी दुसरा आढळला. बिबट्यांमुळे गावात गोंधळाचा शिखरबिंदू. अहिल्यानगरातून धक्कादायक अपडेट. नेमके किती बिबटे आहेत? ग्रामस्थांचा वनविभागावर प्रश्नांकित अविश्वास. नगर तालुक्यातील Kharakjarune परिसरात आज मोठी खळबळ उडाली आहे. सोमवारी पहाटे वनविभागाने एक बिबट्या पकडल्याचे सांगितले. मात्र दुपारी त्याच भागातील एक विहिरीत दुसरा बिबट्या पडलेला आढळून आला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये गोंधळ आणि संतापाची लाट उसळली आहे. ग्रामस्थांचा आरोप असा की पहाटे पकडलेला बिबट्या आम्हाला दाखवला नाही. वनविभागाने परस्पर तो घेऊन गेला. आता दुसरा बिबट्या आढळल्याने प्रश्न निर्माण होतो, परिसरात एकच बिबट्या होता का, की अजूनही बिबटे लपून बसले आहेत? गावकऱ्यांचे म्हणणे आहे की वनविभागाने संपूर्ण माहिती लोकांसमोर पारदर्शकपणे द्यावी, कारण गेल्या काही दिवसांपासून या भागात मुलांवर हल्ल्याच्या घटना घडत असल्याने भीतीचे सावट कायम आहे. विहिरीत पडलेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वनविभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले असून या घटनेमुळे ग्रामीण समाजात वनविभागाच्या कामकाजाबाबत अविश्वास वाढत असल्याचे निदर्शनास येत आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.